बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयाला लागून असलेल्या बी एस एन एलच्या साडेतीनशे फूट टॉवरवर चढून नगरपालिका प्रशासनाविरोधात येळगावमधल्या राजेश काकडे ह्या युवकानं आंदोलन केलंय. येळगाव धरण क्षेत्रामध्ये त्याची जमीन नगरपालिकेनं अधिग्रहित केली आहे. बुडत क्षेत्रावरती ताबा मिळावा ह्या मागणीसाठी उंच टॉवरवरती चढून ह्या तरुणानं आंदोलन सुरू केलेलं होतं. नातेवाईक आणि प्रशासनानं त्याची समजूत काढून खाली उतरवलंय. पण ह्याच टॉवरवर आतापर्यंत घट तीन घटना घडलेल्या आहेत आणि आता ही चौथी घटना आहे. बुलढाणा शहर पोलिसात आंदोलनकर्त्यांविरोधात बी एस एन दोनशे सव्वीसनुसार बी एन एस दोनशे सव्वीसनुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. आंदोलनकर्त्याला नातेवाईकांच्या ताब्यातही देण्यात आलं.
हां, मी माझं नाव आहे राजू भीमराव काकडे. हां, आणि माझी मी टावरवर चढलो होतो. माझी मागणी अशी आहे की बा समजा ते लोक आले ते नगरपालिकेचे, म्हणे बा तुमच्या वावरात गड्डे खणणे, उद्या आम्ही येतो आणि गड्डे खणतो. आमच्या त्या वावरात आम्ही ना माळवं लावेले, काही शेपू, काही पालक, काही सांबार आणि काही दोडके लावले थोडेफार. तर मग तिच्यावर ते आले, बायको म्हणते बुवा ते लोक आले ते न एवढंच सांगितलं त्यानं, असं लंब लंब सर राहू द्या आणि बाकीचे गड्डे पाडतो आम्ही. म्हणलं बरं बुवा. मग मग मी तसा घरी आलो. मग दुसरा विचार काही सुचला नाही बुवा, डायरेक्ट आलो बुलढाण्याला आलो लगे डायरेक्ट टावरवर चढलो, वर जाऊन बसून राहिलो.
तुमची काय मागणी आहे शासनाकडे?
मग ही मागणी अशी की बुवा आमची जमीन आम्हाला आता आम्ही तेरा एकर तर दिली का नाही, बाकीचे आम्हाला खाऊ द्या बा पोटान पोटभर.
बाकी किती आहे?
बाकी पासष्ट मधली तेरा गेली ना फक्त.
तुमच्या इकडे तुमच्याजवळ किती जमीन आहे सध्या?
माझ्याजवळ का पाऊण एकरच तिथं, पाऊण एकरच जमीन आहे आपली, ती बी सांड्याच्या काठाला. पण ती ढोराला चारा पाणी सगळं पद्धतशीर करेल मी. आता जमीन जर गेली तर कसं करा आम्ही? लहान लहान वगैरे घेतले, त्याच्या म्हशी केल्या, दुसरा पर्यायच नाही मग.